चला, आमच्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत, का तुम्हाला काय त्रास आहे? अरे नालायकानो.
हे आहेत शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट. अमित शाह हे शिंदे गटाच्या पक्षाचे प्रमुख आहेत. अमित शाह आणि मोदीच राज्यातील तिन्ही पक्ष चालवतात, अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदे गटावर हल्ला चढवला होता. त्यावर बोलताना, होय, अमित शाह आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला काय त्रास, अमित भाई आमचे नेते आहेत हे सांगायला आम्हाला बिलकुलही लाज वाटत नाही, असं विधान मंत्री संजय शिरसाट यांनी केलं होतं. आता शिरसाट यांनी केलेल्या विधानाचा नेटकऱ्यांनी चांगलाच समाचार घेतलाय. नेटकरी म्हणतायत की माणूस एकदा लाचार झाला की लाचारीत पण भूषण वाटायला लागतं, ठाणे की रिक्षा सायडिंगला. तर दुसरा नेटकरी म्हणतोय की मग यामध्ये नवीन माहिती काय आहे, तेहतीस देशांना हे आधीच माहिती आहे, सरळ सांगा गद्दारा आमची शहा सेना आहे म्हणून, खरं तोंडातून बाहेर पडलं, आता बोलू नका आमची खरी शिवसेना. तर दुसरा नेटकरी म्हणतोय की संजय शिरसाट भाजपमध्ये जाणार हे मात्र नक्की आहे, शहासेना नाव ठेवा तुमच्या गटाचं, लाचार एसंशी, अशा शब्दात नेटकऱ्यांनी शिरसाट यांच्या विधानाचा समाचार घेतलाय. तुम्हाला याबाबत काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.